Smart Ahmednagar News.
Akola जिल्ह्यातील पातूर तालुका पांढुर्णा या गावांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या व बिरसा मुंडा यांच्या नावाचे प्रवेशद्वाराचे अनावरण उद्घाटन करण्यात आले. रविवार दिनांक 10 मार्च 2024ला सकाळी 12 वाजता हा ऐतिहासिक कार्यक्रम झाला. याच प्रवेशद्वारासाठी एक महिन्यापासून संघर्ष सुरू होता. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाच्या प्रवेशद्वारासाठी दोन भीमसैनिकांनी विष प्राशन करून आत्महत्या सुद्धा देण्याची तयारी केली होती. मोर्चे निवेदन देऊन हा लढा तीव्र केला होता. गावातील सर्व महिलांनी, पुरुषांनी, युवकांनी हा लढा मजबूत केला. जिल्हा अधीक्षक यांच्या कार्यालयावर मोठा मोर्चा सुद्धा नेण्यात आला होता. शेवटी या प्रवेशद्वाराच्या मागण्या पूर्ण झाल्या आणि ज्याच्यासाठी एवढा मोठा संघर्ष एक महिन्यापासून चालू होता, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रवेशद्वाराचे ऐतिहासिक अनावरण आज पार पडले. या कार्यक्रमांमध्ये गावातील सर्व महिला, पुरुष, युवक वर्ग व पातूर तालुक्यातील सर्व भीमसैनिक उपस्थित होते. सर्वांच्या उपस्थितीमध्ये या प्रवेशद्वाराचे उद्घाटन करण्यात आले. काढलेली कमान त्या ठिकाणी पुन्हा लावून दाखवली. हे आहे भीमसैनिकांची ताकद. पॉवर ऑफ जय भीम. सम्राट अशोक सेना महाराष्ट्र राज्य, आकाश दादा शिरसाट.
क्रांतीचा संघर्ष चालू होता. त्या संघर्षामध्ये आज आम्ही विजय मिळून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची हे कमान, हे प्रवेशद्वार आज निर्माण केले आणि या प्रवेशद्वाराचे आज उद्घाटन पातूर तालुका पांढुर्णा या गावामध्ये झाले. ज्या जातीवाद्यामुळे हे कमान काढली होती, त्यांच्या छाताडावरच या ठिकाणी आम्ही पुन्हा हे कमान त्या ठिकाणी निर्माण केली. त्याप्रमाणे आज हे अस्तित्वाची लढाई आम्ही आज विजय मिळवली. या लढाईत आज जेवढे हे भीमसैनिक सामील होते, त्या भीमसैनिकांना मी क्रांतीचा जयभीम करतो आणि ज्ञानाचं प्रतीक हा निळा झेंडा या ठिकाणी आज काढला. हा झेंडा कायम असाच राहिला पाहिजे हे अपेक्षा करतो. जय भीम. शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध, बुद्ध धम्माचा संपूर्ण विश्वात प्रचार प्रसार करणारे चक्रवर्ती सम्राट अशोक, या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी राजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गुरु राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले आणि ज्यांनी इंग्रजांना लळा की पळा करून सोडले असे क्रांतीसूर्य बिरसा मुंडा या महापुरुषांना अभिवादन करतो. आणि आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची पुण्यतिथी आहे. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज या गावातील सगळ्या नागरिकांच्या वतीनं आणि आमच्या भीमसैनिकांच्या वतीनं त्रिवार मानाचा वंदन करतो. ज्या क्रांतीज्योती सावित्रीबाईमुळे आज या महिलांना शिक्षणाचा अधिकार मिळाला.
Smart Ahmednagar News.